सर, यंदा ऑक्टोबर महिना संपत आला तरी अजूनही थंडी पडली नाही. राज्यात थंडी कधी पडणार आणि हे पावसाळी वातावरण कधी बंद होणार सर?
बरं.
हे मध्ये सर्वदूर पडत नसते हे पाऊस.
बरं बरं सर. आता हे आणि पुन्हा मग थंडीला सुरुवात होणार का सर नोव्हेंबरच्या 4 तारखेपासून?
हो, काय होणार, आज जाळी धुई आलती बघा.
हो, सकाळी सकाळी आलती ना थोडी.
जाळी धुई आलती ना, जाळी पट्टी होती.
हो हो हो.
तर जाळी धुई आल्याच्या नंतर कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जाते.
हां.
तर बघा ना, आज किती 27, 28, 29, 30, 31, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 तारखेला 12 दिवस होते. म्हणजे कंप्लीट 7, 8, 8, 9च्या दरम्यान राज्यात चांगलं मग थंडीला सुरुवात होईल मग.
बरं, म्हणजे 9 तारखेपासून पुन्हा थंडीला सुरुवात.
हो, 7, 8, 7 पासूनच.
बरं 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 सर, ओके सर.
म्हणजे जाळे धुळे आल्याच्या नंतर कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जाते.
बरं, मग आता
समजा आज समजा आमच्या इकडे दिसली तर आमच्या इकडे कंप्लीट 12 दिवसाला कंप्लीट आता पाऊस ना तिथं दिसणार नाही पुन्हा.
असं असेल अरे.
उद्या त्याला समजा तुमच्या भागात दिसली तर त्या दिवशीपासून 12 दिवस तुमच्या भागात नसणार पाऊस.
हा, ज्या भागात ते जाळधुई दिसली त्या भागात तिथून 10 ते 12 दिवसाला पुन्हा थंडी पडणार.
हो, पाऊस निघून जाते समजा.
बरं, मग तेव्हापासून हरभरे पेरायला काय हरकत नाही मग सर आता?
काय हरकत, तसं तर माझं तर म्हणणं ह्या एक तारखेच्या नंतर पेरायला हरकत नाही.
1 तारखेपासून हरभरा पेरायला सुरुवात करायला हरकत नाही.
आणि कोरडवाहू तरी आज जरी पेरला तर काय हरकत नाही.
हां हां हां.
कारण की कसं आज पेरल्याच्या नंतर ते उगवायला त्याला 7 दिवस लागतात.
हो हो हो.
मग त्याच्यापेक्षा मग आहे तर जमिनीचं ओल चांगला निघत आहे, सगळ्या गोष्टी होत्या.
ओके ओके सर, ठीक आहे सर, धन्यवाद सर. खूप छान अशी शेतकऱ्याला समजेल अशी ग्रामीण याच्यातून खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
हां.